नमस्कार. रोजच्या बातम्या हा आजकाल आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक होऊन बसला आहे. पण जगण्याच्या प्रत्येक घटकामध्ये बोकाळलेली व्यावसायिकता त्या घटकाची उपयुक्तताच कुचकामी ठरवते. कल्पना करा की एक दिवस बातम्याच नसल्या तर? कविता सादर आहे बातमी. आवडली तर पुन्हा पुन्हा ऐका, इतरांना ऐकवा. सूर्य आहे, चंद्र आहे, सर्व काही ठीक आहे. सूर्य आहे, चंद्र आहे, सर्व काही ठीक आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. कोण कोणा काय बोले आज ना कोणास कळले. कोण कोणा काय बोले आज ना कोणास कळले. पण कळीचे फूल झाले हाही योगायोग आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. कोणती आहे युती आणि आघाडी सुरू. कोणती आहे युती आणि आघाडी सुरू. काडीमोडाची कुणाच्या मेजवानी चालू आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. ना कुठेही आग लागे, ना कुठेही आग लागे या नट्यांच्या नजरबाणे. ना कुठेही आग लागे या नट्यांच्या नजरबाणे. तापल्या साऱ्या तव्यावर भाकरीचे राज्य आहे. तापल्या साऱ्या तव्यावर भाकरीचे राज्य आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. जाहिरातींच्या दुकानी बंद आहे स्वप्न विक्री. जाहिरातींच्या दुकानी बंद आहे स्वप्न विक्री. झोपेतले माझे असे कारणाविण चालू आहे. झोपेतले माझे असे कारणाविण चालू आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. रोज असते स्वैर येथे चाललेली शब्दकुस्ती. रोज येथे स्वैर असते चाललेली शब्दकुस्ती. आज हा भाषेवरीचा बलात्कार बंद आहे. आज हा भाषेवरीचा बलात्कार बंद आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. हाकलोनी इंग्रजांना वर्ष झाली 70वर. हाकलोनी इंग्रजांना वर्ष झाली 70वर. इंग्रजीतील रद्दीलाही वेगळा हो भाव आहे. इंग्रजीतील रद्दीलाही वेगळा हो भाव आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. काल होती दारूबंदी, काल होती दारूबंदी हाच त्याचा असरा आहे. काल होती दारूबंदी हाच त्याचा असरा आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे. आज बातम्या नाहीत हीच बातमी आहे.